मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेला नागरिकांचा विरोध, आत्मदहनाचा इशारा. मुख्यमंत्री सौर ऊर्जा योजनेअंतर्गत महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जात आहेत. देगलूर तालुक्यातही या कामांना वेग मिळत असून हल्लापूर गावात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जात आहे. तिथून खानापूर ते एमआयडीसी मार्गे अकरा केव्ही विद्युत वाहिनी टाकण्याचे काम सुरू आहे. खानापूर गावठाण पुनर्वसन आणि रावणगाव येथील रहिवासी वस्तीतून तीन मोठ्या विद्युत वाहिन्या एकाच ठिकाणी जात असल्यामुळे तारांचा जाळा तयार होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांच्या मते यामुळे भविष्यात अपघात होऊ शकतात आणि सुरक्षिततेचा मोठा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक रहिवाशांनी आरोप केला आहे की गुत्तेदार नागरिकांच्या आक्षेपांची दखल न घेता मनमानी कारभार करत आहेत. नागरिकांनी वारंवार कामाला विरोध केला असतानाही विद्युत पोल उभारले जात असल्याचे सांगण्यात येत आहे. रहिवाशांचे म्हणणे आहे की ही विद्युत वाहिनी दुसऱ्या मार्गाने टाकली जावी, अन्यथा फोनवर असं मधील भूखंडधारकांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी केली जात आहे. या परिस्थितीत प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी तातडीने बैठक घेऊन नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करून योग्य पर्याय शोधण्याची गरज आहे. अन्यथा या प्रकरणावर मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील खानापूर गावठाण या ठिकाणी रावणगाव पुनर्वसन देण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी काही भूखंडधारक या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यामुळे त्यांना अडचण होत आहे. ती अडचण अशी आहे की या ठिकाणी तेहतीस के व्ही लाईनची नवीन पोल या ठिकाणी रवण्यात येत आहे आणि त्या त्याच्यासाठी गावकऱ्यांचा फार मोठा विरोध या ठिकाणी दिसून येतो. परंतु गुत्तेदार आपली मनमानी करत या ठिकाणी तेहतीस करण्यास तयार आहे आणि त्याच्यासाठी आपण पाहू शकता संपूर्ण कुटुंब या ठिकाणी प्रत्येक भूखंडाचा एक एक व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहून विरोध करत आहे की या ठिकाणी तेहतीस के व्ही लाईन जाऊ नये असं त्यांचा या ठिकाणी विरोध दिसून आला. आणि आज रावणगावचे कर्तव्यदक्ष या ठिकाणी बळीरामप्पा हसनाळे स्वर्गवासी त्यांचे चिरंजीव उपस्थित झाले सर्व गावकऱ्यांची या ठिकाणी व्यथा मांडण्यासाठी. साहेब, काय म्हणणार आहोत, कशासाठी या ठिकाणी विरोध चालू आहे आपला?
या ठिकाणी रावणगाव पुनर्वसन ठिकाणी ऑलरेडीच अगोदर एक तेहतीस केवीची लाईन गेलेली आहे पलीकडल्या बाजूनं आणि लगेचच आमच्या भूखंडासमोरून बऱ्याच म्हणजे तेहतीस केवी लाईन जात आहे आणि ही फार मोठी लाईन आहे आणि याचं अट्रॅक्शन बऱ्याच मीटरवरून ते ओढते. आणि या ठिकाणी आमचे अजमुद्दीन मामा शेख यांचे भूखंड आहे आणि त्या ठिकाणी त्यांचे मुलं बाळं नातू सर्वजण राहतात आणि या लाईनमुळं उद्या भविष्यामध्ये जीवितहानी होऊ शकते आणि अशा बऱ्याच घटना आपल्याला पाहण्यामध्ये आलेल्या आहेत, घडलेल्या आहेत की तेहतीस केवीची लाईन ही फार ओढून अट्रॅक्ट करते आणि ओढून घेते आणि त्याच्यामध्ये जीवितहानी होऊ शकते. तरी शासनाला या तसेच या गुत्तेदाराला आमची विनंती आहे की ही तेहतीस केवी लाईन गावठाणाच्या बाहेरून जावी, जेणेकरून आम्हाला कोणालाही त्याचं नुकसान होणार नाही आणि त्यांचंही काम होणं आवश्यक आहे.
ही ग्रामसभेमध्ये ठरावमध्ये मंजूर झालेला आहे का?
परंतु
या ठिकाणी सर्व गावकऱ्यांनी मान्यता दिलेली आहे का? त्याच्यामुळे ही अशी लाईन जाण्याचं या ठिकाणी प्रवास चालू आहे.
नाही, ग्रामसभेमध्ये तर काही ऐकण्यात नाही किंवा पाहण्यात आलेलं नाही की गावामधून ही तेहतीस केवीची लाईन जावं आणि कोणत्याही गावामधून तेहतीस केवीची लाईन जाण्यासाठी कोणीही ठराव देऊ शकत नाही, परवानगी देऊ शकत नाही, नियम सुद्धा नाही तसे.
तर आपलं काय म्हणणं आहे याच्यासाठी, आपण काय विरोध करणार आहोत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी?
नाही नाही विरोध काय, या पर पूर्ण भूखंड आमच्या लोकांनी सर्वांनी हे काम बंद केलेलं आहे. आमची विनंती आहे की बाबा ही लाईन बाहेरून गावठाणाच्या बाहेरून जावी.
त्या ठिकाणी ही लाईन जी चाललेली आहे, इलिगल लाईन आहे. ही लाईन ताबडतोब काढण्यात यावा, ही लाईन बाहेरून नेण्यात नेण्यात यावा, ही नम्र विनंती आहे. जर जर लाईन काढण्यात आली नाही तर आम्ही आत्मदहन करू करू असा इशारा तुम्हाला देण्यात येत आहे. तरी नम्र विनंती आहे की लाईन ताबडतोब पोलं काढून घेण्यात यावे, हे नम्र विनंती.
आपण पाहू शकता सहकुटुंबासहित लहान बाळांसोबत हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की लवकरात लवकर हे तेहतीस केवीचे जे पोल रवण्यात आलेले ते काढण्यात या, नसता या ठिकाणी आत्मदहन करण्यात येईल असा मोठा इशारा त्यांच्या कुटुंबातर्फे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. रावणगाव पुनर्वसन खानापूर गावठाण या ठिकाणी अशा पद्धतीचं कार्य घडत आहे आणि ह्याची दखल शासनाने व जिल्हाधिकारी साहेबांनी लवकरात लवकर घ्यावं अशी विनंती संपूर्ण पुनर्वसनमधले नागरिक करत आहेत. आणि आपण पाहू शकता ही तेहतीस केवी मोठी विद्युत लाईन आहे आणि ते रहिवासी क्षेत्रातून न जाता बाहेरून जावं अशी त्यांची या ठिकाणी मागणी आहे. पहिले
रेश रेशमा अजीमुद्दीन शेख, ये हमारे भी खंबे जो आ गए, इसकी हमको कल को बहुत परेशानी होने वाली है। और हमारे गुत्तेदार से हमारी विनती है कि ये काट दिया जाए। हम पहले पुनर्वसन होने वाले हैं, पुनर्वसन में वैसी तकलीफ तो अब ये नए आबादी में ऐसी तकलीफ, कल को बच्चों कच्चों को करंट लगता है, इतनी बड़ी हमारे शाटा हुए लगते, ये खंबा काट देना।
ती प्रक्रिया तेहतीस केवी लाईनची चालू नये अशी संपूर्ण गावकरी व या ठिकाणी ज्यांचे भूखंड आहेत त्यांची मागणी दिसून आली. कॅमेरामॅन उमांसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur. विरोध आहे आणि आता सध्याच्या घडीला मोठी बातमी अशी आहे की खानापूर गावठाण रावणगाव पुनर्वसनमध्ये ज्या ठिकाणी तेहतीस केवी लाईन सौर ऊर्जासाठी जाते त्याला त्या ठिकाणची निवासस्थानी लोकांचा विरोध आहे की त्या ठिकाणी येऊन त्या निवासस्थानीपासून ते तेहतीस केवी लाईन जाऊ नये. त्याच्यासाठी आज आम्ही साहेबांची प्रतिक्रिया घेण्यासाठी त्यांच्याकडे उपस्थित झालो. चाटे साहेब, जे या पद्धतीचे सौर ऊर्जा प्लांट चालू आहेत आणि जे तेहतीस केवी लाईन जात आहे त्याच्यासाठी गावकऱ्यांचा विरोध आहे, तर त्याच्यासाठी आपण कोणता मार्ग निवडण्यात आलेला आहे दुसरा?
प्रथमतः मी सांगतो, ही लाईन तेहतीस केव्ही नसून इलेव्हन केव्ही लाईन आहे आणि सौर ऊर्जा प्रकल्प शासनाचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे, कारण आपल्याला शेतीपंप हे दिवसा दिवसा शेती जे रात्रीच्यांना आपण शेतकऱ्यांना वीज पुरवठा देतो, तर आपल्याला दिवसा कृषी पंपांना वीज पुरवठा देण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प होणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि जे काही खानापूर भागामध्ये तो लाईन नेण्याचा किंवा इलेव्हन के व्ही लाईनचा त्या शेतकऱ्यांना त्या, त्या भागातील लोकांचा विरोध आहे, तर ते कसा मार्ग काढता येईल हे आम्ही त्या ठिकाणी सर्वे करून पाहून घेऊ. पण ती लाईन न्यावंच लागेल त्या ठिकाणी, कारण आपल्या सबस्टेशनला ती प्रकल्प सौर ऊर्जा प्रकल्प ते सबस्टेशन तेहतीस केव्हीचं सबस्टेशन एम I D सीमध्ये जे आहे आपलं, तिथं जोडण्यासाठी लाईन तर टाकणं आवश्यक आहे.
इलेव्हन केव्ही जे लाईन
पण याचा अर्थ असा नाही की आम्ही शेतकरी लोकांना त्रास देऊन किंवा त्यांना त्रास होईल अशी लाईन टाका, तशी लाईन आम्ही म्हणजे आम्ही शेतकऱ्यासाठीच आहोत किंवा लोकांसाठीच आहोत, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही आम्ही हे पाहणारच आहोत.
नाही सर, इलेव्हन केव्ही ज्या रेसिडेन्शियल एरियामधून जाते, निवासस्थानीमधून, ते जाण्याची परवानगी आपल्याला असते का?
नाही, परवानगी तर लाईन तर न्यावीच लागेल ना, रस्त्यानंच लाईन नेतो ना आपण, पण लोकांना कसा त्रास होणार नाही हे पण बघणं आमचं काम आहे.
आणि जे लाईन चाललेली आहे त्याच्या बाजूला एक तेहतीस केव्ही मोठी लाईन आहे, ते दोघांच्या अंतरामध्ये फक्त तीस फुटाचा रोड आहे. एकीकडून तेहतीस केव्ही लाईन चाललेली आहे, एकीकडे हे तुमची इलेव्हन केव्ही लाईन चाललेली आहे आणि त्याच्यानंतर निवासस्थानची सुद्धा लाईन आहे. त्या ठिकाणी जाळा निर्माण झाल्याने होत आहे असंच गावकऱ्यांचं.
नाही नाही, ज्या यावर योग्य ते मार्ग काढला जाईल. त्या ठिकाणी शेत त्या भागातील नागरिकांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेऊन हे काम तर हे काम पण कसं होईल हे दोन्ही पण ह्याच्यातून मार्ग काढला जाईल.
तर आता जे काम रुकविण्यात आलेलं आहे ते काम तिथं रुकवून थांबण्यात येईल का तिथून अजून जाण्याचा मार्ग?
नाही, मी सर्वेला जातोय त्या ठिकाणी, ते केल्यानंतर पाहून घेऊ.
आपण या ठिकाणी पाहू शकता चाटे साहेब आमच्यासोबत उपस्थित होते. ते तळमळीनं आणि मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना त्रास होणार नाही अशी त्यांची मानसिकता दिसून आली आणि सर्वांना चांगल्या पद्धतीचं कार्य करून देण्यात यावं असं सहकार्य सुद्धा करावं अशी त्यांची मागणी आहे. आणि जे गोरगरीब नागरिक असतात त्यांना आम्ही कधीच त्रास देत नाही आणि त्यांच्या अशी भूमिका मांडून घेऊन त्या ठिकाणचा सर्वे करून आम्ही कशा पद्धतीनं त्यांचा निवारा करण्यात येईल आणि दुसरीकडून कसं लाईन घेऊन जाण्यात येईल त्याचा प्रयत्न करील असं या ठिकाणी चाटे साहेबांनी म्हणलेलं आहे. कॅमेरामॅन लोकांसोबत मी इसाक पटेल.